उरकणं झालं या.
तुम्ही घरातनं सकाळी हाय असं बाहेर पडला, काय न खाता पिता. माझ्या जीवाला लय लागलं म्हणून मी लगबगीनं दोन भाकऱ्या थापल्या आणि हाय अशी घेऊन आली.
नाही नाही, बरं झालं, मला बी भुका लय लागल्या होत्या.
वय वय.
खावा की.
तू जेवल्यास का?
नाही, आता तुमच्या पोटात काय नाही म्हणलं मला कसा घास जाईल?
खा.
अहो, तुम्हाला भूक लागली ना व?
अगं खा तू. धर. नाही कोण खा. अगं माझी गुणाची बायको. मी आपण काय सपन बघितलं, पण खरं आहे, स्वप्न स्वप्नच असतं.
हॅलो, अहो रंगाशेठ, किती उशीर झाला मी फोन करतोय तुम्हाला, फोन उचलायला येते का नाही? काय राव, महत्वाचं काम असतं म्हणून फोन करतोय आणि तुम्ही कट करताय होय. बरं ते राहू दे, तुम्ही काय बोल नका, थांबा जरा, महत्वाचं बोलायचं आहे. आणि मी सांगतो ते ऐका. अहो ती फौजीची पोरगी नाही का गावात, ती ओ तुमची ती भिंगूर, अहो गेली की पळून. अहो राजावर कुठं तवा छपरी पोरावर पळून गेली. अहो काय राव रंगाशेठ, तुम्ही असता ना गावात लय भारी झालं असतं. काय चाललंय गावात काय तुम्हाला काय माहित आहे काय? नुसतं सगळी बोंबा बोंब चालू आहे. अहो येता का मग रात्रीतनं या, नाही येऊ शकत काय राव रंगाशेठ, तुमचं तर काय आहे, बसा मग तिकडंच. हा अहो ते राहू दे, एक महत्वाचं काम होतं. 4-5 दिवस झालं मटण खाल्लं नाही, मटणाची तलब झाल्या. एक 5,000 रुपये पाठवा की, फोनपे नाही तर गुगल पे करा, फोनपे आहे. हां पाठवा, वाट बघतो बघा, चालूच राहू दे, पाठवा पाठवा. हाय ना का कट केलं वाटत हे काय कामाचा नाही लाग.
आता हे कसलं का आबानं हे सण करायचं रे?
सण करायसारखं आहे का गोष्ट? सण करायचं म्हणता ही सण करायसारखी गोष्ट आहे का? अहो पोरगी अशी खाली मान घालून जात होती गावात.
मला काय एका रेषेत पोरगी जाणार कवा वर
कुठल्या रस्त्याने येणाऱ्या एखाद्या पोराकडे अशी वर नजर करत नव्हती, असली पोरगी. गाव सगळं नावजत होतं त्या भिंगरीला.
या आबाचं नाक कापलं पूर्ण. काय का पोरगी होती काय जायला फार मी कुणाला पटाय सुद्धा नाही. आता त्या आबानं काय करायचं? काय ना अरे मी त्या बेंगरीसाठी स्थळ बघत होतो. ठरलं बिरलं असतं जर पोरगी ते करायचं तर का घरावर माझ्या मार नाचलं असतं. काय रे ह्या आबानं कसं जगायचं आता? आलं का आबाने पोरगी माझी वाघी नाही, पोरगी माझी वाघी नाही म्हणून का दुसरं पोरगा एक पोरगी काय आबा पुनावर येऊन देऊ नका. वाईट वाईट वाईट.
अहो भाऊ, कसली वाघीण? हा वाघीण असती तर अशी पळून गेली असती का? अहो तिला तर शिर्डी म्हणली पाहिजे, वाघीण म्हणतायसा. आणि कुणाबर गेली ती तर माहित आहे का तुम्हाला? हा अहो ते इजा खायला गांजाड दारू पितय ती, तोंडात सदा ना कदा त्याच्या मावा सगळं असतं का नाही, ती इजा खायल्यातलं वाड्यातलं खायलं, त्याच्यावर पळून गेली. काय राहिलं सांगा बर?
ते मावा खात ती.
मग काय सांगतोय काय तुम्हाला? अहो भाऊ, आबा मारतील का मिशो आता? ताव कसं जातील गावात ताट मानन?
अवघड झालंय.
राजा, ए राजा, ए राजा, अरे ये, अरे कुठं लक्ष आहे तुझं? पाणी भरून चाललंय या. हा का गावात पाणी लय जास्त झालंय या? लक्ष कुठं आहे तुझं? बरोबर बरोबर, तुझं लक्ष आता इथं कसं लागल? आजची तुझ्या विचारात. तरी मी तुला सांगत होती, तरी सांगत होती तुला, तेव्हा मला तुझा अंदाज आलता का नाही तेव्हाच सांगत होती राजा लांब राहा म्हणून, पण नाही, तुला कुठं माझं ऐकू वाटतंय? तुला तर मी कुचकी वाटती, वाईट वाटती तुझ्याबद्दल, आहे की नाही? तेव्हाच ऐकलं असतंस ना माझं, ही दशा नसती झाली तुझी. आता बस ही उडत, ती असेल तिकडे खुश, तू बस आता झुरत झुर तिच्या प्रेमात. अरे ये येड्या, अरे कुठं चालला? कळशी घेऊन जा की आता र. बया पाकच येड झाले की, अवघड आहे याचं. तरी लोक खरंच म्हणते ती प्रेम करणं सोपं आहे, पण असं काय अवस्था झाली वाटोळच की जिंदगीच खराब. जाऊ देत, किती वेळा तरी हुबलाकाला सांगितलं, ऐकत नाही, बसू दे बोंबलत. आता मला काय करायचंय, कुचकी वाटती मी.
तात्या, हा घ्या तुमचा आवडता आल्याचा चहा.
हो डॉक्टरीन बाय, जरा बसा.
तात्या, फक्त 2च मिनिट थांबा, मी आपल्या दोघांना पण नाश्ता घेऊन येते, मग सोबत नाश्ता करू.
नाश्ता करू पुन्हा. हो जरा बसा.
तात्या, काय झालं? तुम्ही गप्प का आहात?
नाही गप्प.
अहो मग बोला ना, काय बोलताय?
काय बोलूया डॉक्टरीन बाई, काल जो विषय झाला त्या संदर्भात थोडंसं बोलायचं. अरे तुम्ही घाबरू नका. एक बाप या नात्यानं मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू जन्माला आलीस घरात पहिली, सगळ्यांना आनंद झाला. जनरली गावभर जिलेबी वाटतेत, पहिली बेटी तूप रोटी म्हणतात. पण आम्ही तुझ्यात मुलगाही पाहिला आणि मुलगीही पाहिली. आम्ही पेढ्याची बुत्ती वाटली गावाला. तुझा श्वासागणित तुझी हौसमौस करत होतो. हळूहळू मोठी झालीस, मग तुला शाळेत घालायचं ठरलं. तुमच्या आईचा विचार होता जिल्ह्याच्या शाळेला घालावे, मुलीला मोठी करायची. पण आम्हाला कसं, तू आमच्या सतत सोबत पाहिजेस, जवळ पाहिजेस, हा एक सतत विचार असायचा. एकुलती एक लाडकी. मग आम्ही तुमच्या आईला समजून सांगितलं आणि तुला जिल्ह्याच्या शाळेत न घालता आपल्या गावच्या शाळेत घातलं. पहिली तुमचा पहिला नंबर आला. 1000 मार्कापैकी 970 मार्क पडली तुम्हाला. पुन्हा एकदा तुमचं बॅनर केलं, हाऊस मौस केली, वाढदिवस तुमचा थाटामाटात साजरा केला, तुमच्या सगळ्या मैत्रिणी गोळ्या केल्या, खूप काही तुमचं लाडकौतुक केलं. बघता बघता तुम्ही प्राथमिक शिक्षण संपवलं, मग पुन्हा माध्यमिक शिक्षण, मग ते तालुक्याच्या ठिकाणी घ्यावं लागलं. पण तरीसुद्धा तुम्ही शाळेतनं कधी येताय इकडं आमचं निम्मं डोळं लागलेलं असायचं. निम्मं लक्ष गावगाड्यावर, निम्मं लक्ष घरच्या प्रपंचावर आणि निम्मं लक्ष तुमच्यावर असायचं. एकुलती एक लाडकी लेक, तिचं वागणं, बोलणं, चालणं आदर्शवत राहावं, तिच्याकडून इतर तिच्या समवयस्क मुलींना आदर्श मिळावा, हा एक सतत मनी ध्यास असायचा. त्यासाठी तुमच्या चप्पलपासून डोक्याच्या केसाच्या स्टाईलपर्यंत आम्ही जातीने लक्ष घालत होतो. साधेपणात सुद्धा नमुनेदारपणा असतो हे आमच्या लक्षात असायचं. नाही का, सावित्रीबाई फुले साध्याच राहिल्या, पण तमाम स्त्री जातीला त्यांनी एक ज्योत पेटवून दिली, ज्ञानाची ज्योत पेटवून दिली. आज त्यांच्या क्रांतीज्योतीवर कितीतरी स्त्रीवर्ग समाजा क्लास 1 अधिकाऱ्यापर्यंत शिकलेला आहे.
आणि ही एक भावना मनी असायची की तुमच्याही हातून असं समाजसेवेसाठी काहीतरी काम व्हावं. आणि म्हणून आम्ही तुमच्या प्रत्येक वेळेला नको असणाऱ्या गोष्टीला थांबवत होतो आणि चांगल्या गोष्टींना संधी देत होतो. तुम्हाला डॉक्टर व्हायचं होतं, पण आमचा विरोध होता. डॉक्टरकीला विरोध नव्हता, पण तुम्ही 4 वर्ष घर सोडून लांब राहणार, आमच्यापासून लांब राहणार, आणि ही गोष्ट काय मन स्वीकारायला तयार नव्हतं. पण तुमचं समाधान डॉक्टर होण्यात होतं हे जाणून मी माझी समजूत काढली आणि तुमच्या होला हो घातला. वाढदिवस असो, कपड्याची खरेदी असो, घरातली खरेदी असो, तुम्हाला जे आवडेल ते फायनल केलं. तुम्हाला कधीही आम्ही थांबा दिलेला नाही.
हो तात्या.
तुमच्या हौसमौज, तुम्हाला हवं नको त्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या यथेच्छ आजपर्यंत केलेल्या आहेत. पण काल ज्या आबांच्या बाबतीत घडलं त्यानं आमची काळजी लय वाटली. रात्री डोळ्याला रात्रभर झोप लागली नाही. आबांनी भिंगरीचं पालन पोषण चांगलं केलं, सांभाळ चांगला केला, पण आबांच्या वाट्याला हा आलं नको होतं.
तात्या,
डॉक्टरीनबाई, आम्ही सुद्धा एका मुलीचं बाप आहोत. कोण जाणे उद्या आमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकेल या विचारानं रात्रभर झोपलो.
अहो तात्या, तुम्ही असं का बोलताय?
डॉक्टरीनबाई, आम्हाला तुम्ही खरं खरं सांगा, तुमच्या मनात कोण असा मुलगा नाही ना? आमची टोपी खाली पडेल असं वागणार नाही ना?
तात्या, अहो या जगात आहे ना मला सगळ्यात जास्त प्रिय तुम्ही आहात, त्यामुळे तुमची मान खाली जाईल असं मी कधीच वागणार नाही तात्या.
बरोबर आहे, हेच आम्हाला अपेक्षित होतं. एवढ्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी अट्टास केला. क्षणोक्षणी स्वतःला बदलत गेलो आणि तुम्हाला घडवत गेलो. एक बाप म्हणून काय काय दिव्य करावं लागतं त्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत मी करत आलो. आता मला माझ्या मुलीचा अभिमान वाटतो.